Kon Hotis Tu Kay Zalis Tu च्या आजच्या भागाची सुरुवात होते धर्माधिकाऱ्यांच्या घरापासून. तर आता इथे कावेरी म्हणते, मला प्लीज घराबाहेर काढू नका असं म्हणते ती आता सुलक्षणाला. मला पण निसाची काळजी आहे, माझं ऐकून तरी घ्या असं म्हणते आता कावेरी. तर सुलक्षणा तिला बोलूच देत नाही आणि हात दाखवते. खाण तशी माती, तुझ्या वडिलांमुळे ह्यांना अजूनही त्रास होतोय आणि तुझ्यामुळे ह्या घराला त्रास होतोय असं म्हणते सुलक्षणा. असं काही नाही आहे असं म्हणते आता कावेरी. तू चिकूसाठी तरी, चिकूसाठी नाही आणि कुणासाठी नाही असं म्हणते आता सुलक्षणा. आज तू एवढ्या नीच पातळीवर जाऊन वागली आहेस ना, आता तुला कुणासाठीही इथे तुला थारा देणार नाही, कुणासाठीही नाही असं म्हणते आता सुलक्षणा. आणि कुणीही सांगितलं तरी मी ऐकणार नाही आणि माझ्या इथे चुकीला माफी नाही असं म्हणते आता सुलक्षणा. पण बघा प्रेक्षक हो, तो मंदार एवढं खोटं बोललेला असतो की दिगंबर त्याचा बाबा नाही म्हणून, आणि ते मात्र कसं काय माफ केलं ह्या सुलक्षणाने. त्या बावटावर विश्वास ठेवला पण कावेरीवर कायमच असा अत्याचार करत आले आहे सुलक्षणा. चल बाहेर असं म्हणून सुलक्षणा घराबाहेर काढते आता कावेरीला. तर आता विद्याला खूप त्रास होतो आणि सुलक्षणा मात्र दरवाजा लावून घेते. प्लीज माझा ऐकून घ्या ना, ऐकून घ्या, मी तुम्हाला सगळं खरं सांगते प्लीज असं म्हणते आता कावेरी. प्लीज दरवाजा उघडा असं म्हणते ती. माझा ऐका कावेरी, चल तुला ओपन चॅलेंज देतो मी, बघूया ना धर्माधिकारी कोणावर विश्वास ठेवतात ते, तुझ्यावर की माझ्यावर असं म्हटलेलं असतो ना मंदार कावेरीला, ते आठवतात आता तिला फ्लॅशबॅकमध्ये. मला काही करून मंदारचं सत्य सर्वांसमोर आणावं लागेल, मी त्यासाठी माझी खरी ओळख सांगावी लागेल तरी चालेल असं म्हणते आता ती, आणि तिथून निघून जाते आता कावेरी. तर आता यश मात्र मंदारच्या घरी येतो, बेल वाजवतो. तर आता मंदार जातो उघडायला आणि म्हणतो, अरे तुम्ही या या असं म्हणतो आता मंदार. पण अचानक आलात असं म्हणतो मंदार. ॲक्च्युली हे लग्नाचे कपडे द्यायला आलो होतो असं म्हणतो आता यश. अच्छा thank you असं म्हणतो मंदार. काय घेणार चहा पाणी असं म्हणतो मंदार. नाही नाही काय नको, ॲक्च्युली खूप घाईत आहे मी, उदयदादा वाटच बघत असेल असं म्हणतो आता यश. तर आता चेहराच उतरतो मंदारचा हे ऐकून. हा पप्पा असं करायला लागतो मंदार. कोण वाट बघत असेल असं म्हटलात तुम्ही असं म्हणतो होता मंदार. नाही काही नाही असं म्हणतो होता यश. मी घाईत आहे म्हणालो, मी निघतो असं म्हणतो होता यश. एक मिनिट एक मिनिट, तुम्ही आता म्हणालात ना की उदयदादा वाट बघतोय असं म्हणतो होता मंदार, असंच काही म्हणालात ना असं म्हणतो होतो आता मंदार. तर आता यश डोक्याला हात लावून ॲक्टिंग करायला लागतो. सांगायचं नव्हतं मला, चुकून तोंडातून निघालं माझ्या, मी पण ना असं म्हणतो आता यश. एनिवेज आता तुम्ही ऐकलाच तर सांगायला हरकत नाही, उदयदादा सापडला असं म्हणतो आता यश. काय असं म्हणतो आता मंदार. होय असं म्हणतो आता यश. तर आता यश बघतो मंदारचे एक्सप्रेशन्स, तो खूप घाबरलेला असतो आता मंदार. उदय सापडला आहे असं म्हणतो मंदार. हो ना असं म्हणतो आता यश. कसा आणि कधी असं म्हणतो आता मंदार. कसा आणि कधी हे काय महत्त्वाचं नाही, पण तो सापडला हेच महत्त्वाचं आहे मला आणि मी खूप आनंदी आहे आता असं म्हणतो यश. आणि ह्या सगळ्याचं श्रेय ना तुम्हाला जातो, तुमचा पायगुण आहे हा असं म्हणतो होता यश. माझा असं म्हणतो होता मंदार. हो ना असं म्हणतो होता यश. तो सापडल्याचा खूप आनंद होतोय मला असं म्हणतो आता यश परत.
पण तो ज्या अवस्थेत सापडला आहे ना त्या अवस्थेत मी त्याला घरी नाही घेऊन जाऊ शकत असं म्हणतो मंदार ला यश. माने त्याला बघितलं तर खूप त्रास होईल आणि होऊ शकतं तुमचंही लग्न पोस्टपोन करेल ती, म्हणून मी सध्या त्याला गेस्ट हाऊसमध्ये ठेवलं आहे. पण हा लग्नाच्या आधी मी सगळ्यांसमोर आणेल त्यांना, सगळ्यांना सरप्राईज म्हणून. कुठल्या गेस्ट हाऊसमध्ये ठेवलं आहे त्यांना असं म्हणतो आता मंदार. तर यश म्हणतो चौकातलंच गेस्ट हाऊस 2 नंबरची खोली असं म्हणतो आता यश. तुम्ही येणार आहात का त्याला भेटायला असं म्हणतो आता यश. काय असं म्हणतो मंदार. नाही असं काय नाही असं म्हणतो होता मंदार. लग्नात भेट होईलच तुमची असं म्हणतो होता यश. बरं मी निघतो, दादा वाट बघत असेल माझी, भेटतो आम्ही असं म्हणतो. नाही यश आता निघतो तिथून. उदय दादा सापडलाय, ही चांगली बातमी नाही आहे. तो जर लग्नात आला तर तो मला ओळखेल आणि सगळं खरं सांगेल असं म्हणतो होता मंदार. कावेरीला तर मी सगळ्यांसमोर खोटं ठरवलं, उदय त्याचं काय करू असं म्हणतो होता मंदार. तर आता कॉल येतो मंदारला तेवढ्यातच. आता तो कॉल कावेरीचा असतो. मला तुला भेटायचं आहे असं म्हणते आता कावेरी. मला पण तुला भेटायचं आहे असं म्हणतो होता मंदार. लोकेशन पाठवतो तिथे असं म्हणतो मंदार आता कावेरीला. तर आता इथे यशच्या बाबा आणि सुलक्षणा बोलत असतात. माझा अजूनही विश्वास बसत नाही असं म्हणतात आता यशचे बाबा. कावेरी अशी वागली, मला मात्र पहिल्या दिवसापासूनच तिच्यावर अविश्वासच वाटत होता, पण तुम्हालाच पटत नव्हतं असं म्हणते आता सुलक्षणा. अगदी पहिल्या दिवसापासून मला ठाऊक होतं ती मुलगी आपल्या घरासाठी योग्य नाही आहे असं म्हणते आता सुलक्षणा. पण तुम्हालाच माझं म्हणणं कधी पटलं नाही आणि केवळ तेवढ्यासाठी मी त्या मुलीला आपल्या घरी ठेवून घेतलं. केवळ तुमच्या हट्टापायी मी सगळं सहन केलं असं म्हणते आता सुलक्षणा. त्या केवळ तुम्ही म्हणालात आणि चिकूसाठी मी तिला घरात ठेवली आणि मला आजपर्यंत मी तिला सहन करत आले, पण काय उपयोग झाला? शून्य असं म्हणते सुलक्षणा. का बघितलं ना काय झालं ते? स्वतःला सिद्ध करण्यासाठी आपण तिला संधी दिली नव्हती का? प्रत्येक वेळी तिला संधी दिली, पण शेवटी तिने आपले रंग दाखवलेच असं म्हणते सुलक्षणा. मीच चुकलो असं म्हणतात आता यशचे बाबा. माझी माणसांची पारख चुकली बहुतेक असं म्हणतो तो. नाही हो, तुमच्या चांगुलपणाचा त्या मुलीने गैरफायदा घेतला. आपल्या घरच्या मुलींचं लग्न मोडायला निघाले ते. तर आता इथे विद्या आणि कावेरीला दाखवलंय. तर विद्या येते आता रडत रडत म्हणते, कावेरी वहिनी प्लीज एकट्या जाऊ नका, यश भाऊजी येतीलच, त्यांच्यासोबत जा तुम्ही असं म्हणते आता विद्या. नाही विद्याताई असं म्हणते कावेरी, आता थांबायला वेळ नाहीये. मी जितकं मंदारला ओळखते ना तितकं कोणीच नाही ओळखत असं म्हणते कावेरी. त्याने जर हे घर उद्ध्वस्त करायचं ठरवलं असेल ना तर तो काहीही करेल असं म्हणते कावेरी. तो मला शोधत इथे आला, हे सगळं माझ्यामुळे होतंय असं म्हणते कावेरी. त्यामुळे मीच आता त्याला इथून हाकलून देणार. आज काही झालं तरी चालेल पण मला जाऊ द्या असं म्हणते कावेरी. कावेरी वहिनी नाही, मी तुम्हाला जाऊ देणार नाही. तर कावेरी म्हणते, विद्याताई ऐका माझं, आज मी एक घाव दोन तुकडे करणारच असं म्हणते आता कावेरी विद्याला. तर आता खूप रडत असते विद्या पण आणि कावेरी पण. ठीक आहे असं म्हणते विद्या, जा तुम्ही असं म्हणून मिठी मारते आता ती कावेरीला. खूप छान दाखवलंय खरं तर प्रेक्षक हो, कावेरी आणि विद्याचं बॉन्ड खरंच खूप चांगल्यापणाने दाखवलं आहे. जिंकून या कावेरी वहिनी असं म्हणते आता विद्या. आणि आता ती काजळही लावते.
कावेरीला आणि म्हणते, तुम्ही यशस्वी होणार कारण तुम्ही खऱ्या आहात, मला खात्री आहे हे लग्न होणार नाही असं म्हणते आता विद्या. पण माझं काही बरं वाईट झालं ना तर मला वचन द्या तुम्ही चिकूची काळजी घ्याल असं म्हणते आता कावेरी. नाही नाही असं बोलायचं नाही कारण असं होणारच नाही असं म्हणते आता विद्या. प्लीज असं बोलू नका असं म्हणते विद्या. पण मला प्रश्न पडलाय मंडळी, तिला हे सगळं करून काय मिळणार आहे असं म्हणतो आता तो. काही जणांना आसुरी आनंदही मिळतो असं म्हणतोय आता सुलक्षणा. ते असेल किंवा दुसरं काही असेल पण परिणाम बदलत नाही ना असं म्हणते आता सुलक्षणा. आपल्या निशाचं लग्न मोडलं असतं, नशीब ती मुलगी घरात पर्स काय विसरली, मी तिकडे तिला द्यायला काय गेले आणि मी असं सगळं ऐकलं काय, म्हणून आपल्याला हे सगळा प्रकार कळला तरी, नाहीतर काय झालं असतं आज असं म्हणते सुलक्षणा. छे, आपल्या निशाचं लग्नही मोडलं असतं आणि बिचारीचं मनसुद्धा असं म्हणते सुलक्षणा. मला ना कल्पनाच करमत नाही आहे या सगळ्या गोष्टीची असं म्हणते आता सुलक्षणा. शांत हो शांत हो असं म्हणतो आता यशचा बाबा. पण तुम्हाला आता तरी पटतंय ना माझं म्हणणं असं म्हणते सुलक्षणा. अहो या अशा मुली घर जोडून ठेवू शकत नाहीत असं म्हणते आता सुलक्षणा. आणि ही मुलगी त्यातलीच आहे असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता यश तिच्या इन्स्पेक्टर जिजूला म्हणतो, सगळं प्लॅनप्रमाणेच झालं पाहिजेत, तो मंदार इथे नक्कीच येणार, माझा विश्वास आहे. तर तो इन्स्पेक्टर म्हणतो, तुला खात्री कशी काय आहे? तर आता यश म्हणतो, कारण उदयदादाचं नाव ऐकून तिच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला होता असं म्हणत होता यश. मंदारला माहिती आहे उदयदादा त्याला चांगलंच ओळखतो, उदयदादा हे लग्न होच देऊ शकत नाही असं म्हणतो यश. आणि तो नाही आला तर असं म्हणतात इन्स्पेक्टर. तो नक्की येणार असं म्हणतो आता यश. कावेरीवर पूर्ण विश्वास आहे माझा जीजू, काही झालं तरी हे लग्न थांबवायचं आहे आपल्याला आणि त्यासाठी आपण त्या मंदारला पुराव्यांसकट पकडायचं असं म्हणतो यश. तर जीजू हो म्हणतात आणि आता यश मात्र खूप टेन्शनमध्ये असतो. तर आता एक शेड दाखवलेत आणि मग तिथे मंदार वाट बघत असतो आता कावेरीची. तर कावेरी येते एकदम दबंग अंदाजमध्ये आणि येताच ती आता हातामध्ये लाकूड पकडते आणि येताच ती काठी पकडते आणि आता जोरजोरात मारायला लागते ती मंदारला. खूप भारी दाखवलं आहे सीन, लक्ष्मी देवीसारखं दाखवलंय, म्हणजे खूप भारी मारते आता मंदारला आणि तिच्या छातीवर पायही ठेवते आता कावेरी आणि दाबते जोरात आणि त्याला मारणारच असते ती जोरात. कालीचं रूप दाखवलं आता तिचं. तू कितीही प्रयत्न केलास ना तरीही मी तुला निशाशी लग्न करू देणार नाही आहे असं म्हणते आता कावेरी. तर आता मंदार तिला खूप ढकलण्याचा प्रयत्न करतो काठी घेऊन. सगळ्यांना खरं काय ते सांग असं म्हणते आता कावेरी. पण मी तुला आता जिवंत ठेवणार नाही असं म्हणते आता कावेरी. तर मंदार तिला ढकलतो आता पाठीमागे आणि तोही आता डिफेंड करतो. तर कावेरी त्याला लाथ मारते. खूप भारी फायटिंग सीन दाखवला आहे कावेरीचा आणि खूप भारी मारते आता त्याला ती. तर आता मंदारही खूप जोरात मारायला लागतो तिला. तर ती मात्र त्याला आता पकडून खाली फेकून टाकते. त्याला आता ती जॅकेटला पकडते.
तर आता कावेरी मात्र जाऊन दूर पडते. तर आता मंदार तिला मारणारच असतो, तेवढ्यात ती ट्यूबलाईट आता फोडते त्याच्या पाठीवरती. तर आता मंदार मात्र पूर्णपणे खाली पडतो, त्याला मार लागतो. तर आता मंदारला कावेरी खूप जास्त मारते ती काठी घेऊन, खुर्चीवर बसून बडवते आता त्याला ती, खूप भारी मारते त्याला ती डोक्याला वगैरे. खूप मस्त दाखवलं आहे सीन खरं तर प्रेक्षक हो. मग आता कावेरी दोरा घेते आणि बांधते आता मंदारला त्या खुर्चीला. आणि कावेरी आता रॉकेलचा डबा घेऊन येते आतून आणि रॉकेल फेकते चारी बाजून मंदारच्या. कावेरी कावेरी असं म्हणतो आता मंदार, हे बघ हे बघ कावेरी, तुला जगायचं असेल तर सगळ्यांना खरं आहे ते सांग असं म्हणते आता कावेरी. नाहीतर असं म्हणून हातामध्ये माचीसची काडी घेऊन म्हणते आता ती, आणि जिवंत जाळीन तुला असं म्हणते ती. घरी व्हिडिओ कॉल केल्यावर सगळ्यांना खरं खरं सांग असं म्हणते आता कावेरी. कोण आहेस तू? मकरंद नाही मंदार आहेस असं म्हणते आता कावेरी. आणि निशाशी पैशांसाठी लग्न करतोयस असं म्हणते आता कावेरी. शेवटची संधी देते तुला असं म्हणते आता कावेरी. तर आता कावेरी आपला फोन बाहेर काढते आणि फोन लावते आता ती विद्याला. कावेरी वहिनी असं म्हणते आता विद्या. आणि मंदारला बघते आता विद्या. कावेरी वहिनी वा कमालात तुम्ही असं म्हणते आता विद्या. विद्याताई फोन चालू ठेवा आणि सगळ्यांना बोलवा असं म्हणते आता कावेरी. कळू देत आता सगळ्यांना की हा माणूस काय लायकीचा आहे ते असं म्हणते आता कावेरी. तर तेवढ्यातच कावेरीला पाठीमागे येऊन मंदारची माणसं डोक्यात मारतात आणि कनेक्शन संपतं. तर कावेरी वहिनी कावेरी वहिनी असं म्हणते आता विद्या. तर कावेरी तर बेशुद्ध होऊन पडते. कावेरी वहिनी असं म्हणते आता विद्या. कट कसा काय झाला असं म्हणते विद्या. कावेरी वहिनींना काही झालं तर नसेल ना? देवी आई कावेरी वहिनींना सुखरूप ठेव बाई, पण मी काय करू? घरच्यांना खरं खरं सांगू की नको असं म्हणते आता विद्या. काहीच कळत नाही आहे तिथे काय होतंय. कावेरी वहिनी तिथे एकट्या, यश भाऊजी, यश भाऊजींना फोन करते असं म्हणते आता विद्या. यश भाऊजी असं म्हणून फोन लावते ती. यशचा पण फोन लागत नाही आहे असं म्हणते आता विद्या. यश भाऊजी. तर आता मंदार खूप खुश होतो आणि हसायला लागतो. अरे किती वेळ लावला ते यायला, खोला एवढा लवकर असं म्हणून खोलायला लावतो त्यांना तो. माहिती आहे ना काय करायचं आहे ते असं म्हणतो तो. माझं महत्त्वाचं एक काम आहे, माझं एक काम आहे ते आटपून येतो मी असं म्हणतो आता मंदार. आणि कावेरी मात्र तिथेच बेशुद्ध पडलेली असते. तर मंदार बघतो आता तिला, ठिकाणाला लावा हिला असं म्हणतो आता मंदार आणि निघून जातो तिथून. तर आता मंदार मात्र उदयच्या खोलीमध्ये येतो, म्हणजे तो तिथे उदय आहे समजून घेऊन येतो आता त्या गेस्ट हाऊसमध्ये. तर आता पहिला दरवाजा वगैरे लावून घेतो मंदार. उदय असं म्हणतो आता मंदार. उदय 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 असं म्हणतो आता मंदार. हे उदय. आणि यश मात्र झोपलेला असतो आता एक चादर खाली, झोपलाय वाटतं, औषधांची गुंगी असं म्हणतो आता मंदार.
झोप झोप, तसंही मी तुला कायमचं झोपवणारच आहे असं म्हणतो आता मंदार. मित्रा, तुझा टायमिंग चुकला रे, तुला आता यायला नको होता असं म्हणतो आता मंदार. आणि जर मी तुला संपवलं नाही ना तर तू मला संपवशील, बरोबर ना असं म्हणतो आता मंदार. आणि हसायला लागतो आता जोरात मंदार. तर यशला समजतच नाही काय म्हणून. छान मस्त प्लॅन जुळून आला होता. त्या श्रीकांत धर्माधिकारीला वाचवण्याचा नाटक केला, त्यांच्या घरात घुसलो, सगळ्यांना सगळ्यांना माझ्या प्रेमात पाडलं आणि त्या निशाशी आता लग्न करतोय असं म्हणतो आता मंदार. वेडा म्हणून नाही, पैसा. मंदार पैशांसाठी काहीही करू शकतो असं म्हणतो आता मंदार. काही वाळवीसारखं पोखरून टाकणाऱ्या त्या धर्माधिकारी फॅमिलीला नाही सोडणार, त्यांची प्रॉपर्टी, संपत्ती सगळं सगळं लुबाडणार आहे असं म्हणतो आता मंदार. आणि ती कावेरीमध्ये आली ना, तिला सगळं कळलंय. काय माहीत आता तिच्यामध्ये काय झालंय. त्या धर्माधिकारी फॅमिलीला तिला वाचवणार आहे, त्यांना वाचवणार आहे म्हणे. अरे पण कोण विश्वास ठेवणार रे तिच्यावर? कोणी नाही. या आधी पण कोणीच विश्वास ठेवला नाही. आणि आता यश ऐकत असतो हे सगळं आणि तुला तर हे सगळं चांगलंच माहिती आहे असं म्हणतो आता मंदार. अहो ओरडून ओरडून सांगत होती की ओ मी माझ्या बाबाचा खून नाही केलाय, नाही केलाय, पण कोणीही विश्वास ठेवला नाही. तो थरडा पण काय कमी नव्हता. आणि जर सहजासहजी ह्या केला असता ना तर मला त्याला मारावं लागलं नसतं असं म्हणतो होता मंदार. तुलाही माहिती आहे ते असं म्हणतो होता मंदार. उदय समजून यशला म्हणत असतो सगळं. आणि इथे कावेरीला मात्र पुरत असतात एका भिंती पाठीमागे मंदारचे सगळे गुंड मित्र किंवा सहकार्य. मंदार आहे मंदार, हरत नसतो कधी मी असं म्हणतो होता मंदार. तर आता हे झोपलेला असतो ना चादर घेऊन, तर उदय समजून सॉरी उदय असं म्हणतो आता मंदार. आणि तुझ्या आत्म्याला शांती लाभो असं म्हणतो आता मंदार. आणि चाकू काढतो बाहेर. तर तेवढ्यातच आता यश उठतो आणि पकडतो त्याचा हात. तर झटापट होते आता यश आणि मंदारमध्ये. तर इथे कावेरीला मात्र पूर्ण पुरून टाकत असतात आता मंदारची माणसं. सिमेंट भरून भरून आता भिंत बांधत असतात ते. तर आता आजचा एपिसोड इथेच संपतो. तर बघूया आता रिकॅपमध्ये काय आहे ते. तू निशाला वाचवलंस पण कावेरी तिचं तर कावेरीला मात्र पूर्ण भिंत बांधून गेलेले असतात तिथली लोक. तर आता यश तिच्या इन्स्पेक्टर जिजूसोबत पोचतो तिथं, पण त्यांना काय कावेरी भेटतच नाही, दिसतच नाही. कुठे गेल्या असतील त्या? प्रत्येक कोपऱ्यान कोपरा शोधा असं म्हणतो. आणि यश आता रडायला लागतो. कावेरी का तुम्ही स्वतःचं आयुष्य पणाला लावलात असं म्हणतो आता यश. तर त्याला श्वासाचा आवाज येतो आता त्या भिंतीच्या पाठीमागून, कावेरी कावेरी असं म्हणतो आता यश. तर आता रिकॅपसुद्धा इथेच संपतो. तर प्रेक्षक हो, या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.